गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर एका गोष्टीची जोरदार चर्चा होते आणि ती गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदींची हत्या करण्याचा फसलेला प्रयत्न. म्हणजे नरेंद्र मोदी हे SCOच्या बैठकीसाठी ज्यावेळी चीनमध्ये गेले होते तेव्हा त्यांच्या हत्येचा कट रचला गेला होता, अशी जोरदार चर्चा सध्या सोशल मीडियावर होते. पण ही चर्चा नेमकी का होते, या चर्चेमागचे तर्क नेमके काय आहेत, असं कोण होतं जे मोदींची हत्या करणार होतं, मोदींची हत्या केली जाणार होती असं लोकांना का वाटतं, या कथित प्लॅनचं बांगलादेश कनेक्शन नेमकं काय आहे, या सगळ्या मुद्द्यांची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर खरंच मोदींची हत्या होणार होती असं तुम्हालाही वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मोदींच्या चीन दौऱ्याच्या वेळी मोदींच्या हत्येचा कट रचला गेला होता अशी चर्चा सोशल मीडियावर होताना दिसते. आणि ही चर्चा अशीच हवेत होत नाहीये, तर त्यामागं या चर्चेचे तर्कसुद्धा मांडले जात आहेत. आता मोदींची हत्या होणार होती हे सांगणारे तर्क नेमके काय आहेत, तर त्यातला पहिला तर्क म्हणजे मोदींच्या चीन भेटीच्या वेळी जो घटनाक्रम घडला तो घटनाक्रम. काय घडलं होतं मोदींच्या चीन भेटीत, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 29 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या काळात जपान आणि चीनच्या दौऱ्यावर होते. चीनमध्ये होणाऱ्या SCO समिटला हजेरी लावणं हे त्या दौऱ्याचं मुख्य कारण होतं. या समिटमध्ये मोदी वेळेवर पोहोचले सुद्धा, त्यांचं तिथं स्वागत सुद्धा झालं, आदरातिथ्य झालं, त्यांचे फोटो सुद्धा तुम्ही बघितले असतील. सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी, चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचे एकमेकांशी अतिशय प्रेमानं संवाद साधतानाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. या सगळ्या फोटोंमध्ये सर्वाधिक चर्चा झाली ती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या कारमधल्या एका फोटोची. म्हणजे प्रोटोकॉल मोडून पुतीन यांनी मोदींना स्वतःच्या कारमध्ये बसवलं आणि अर्ध्या तासापेक्षाही जास्त वेळ हे दोन्ही नेते त्या गाडीतच बसून होते. एवढंच नाही तर दुसऱ्या मीटिंगसाठी सुद्धा पुतीन मोदींना त्यांच्याच गाडीतून घेऊन गेले. ज्यावेळी हे फोटो रिलीज झाले होते त्यावेळी या दोन्ही नेत्यांची केमिस्ट्री किती चांगली आहे याबद्दल मीडियामध्ये चर्चा होताना दिसली.
पण गेल्या 2 दिवसांमध्ये यावेळी मोदींच्या जीवाला धोका होता आणि मोदींना सुरक्षित ठेवण्यासाठीच पुतीन मोदींना स्वतःच्या गाडीमधून घेऊन गेले असं बोललं जात आहे. मोदींच्या हत्येचा कट रचला गेला होता याची चर्चा होण्याचं दुसरं कारण म्हणजे या दौऱ्यावरून परत आल्यानंतर मोदींनी केलेलं एक स्टेटमेंट. काय होतं ते स्टेटमेंट? तर झालं असं की चीनच्या दौऱ्यावरून परत आल्यानंतर मोदी सेमिकॉन इंडियाच्या एका कार्यक्रमाला गेले. या कार्यक्रमात बोलताना मी काही दिवसांपूर्वी चीन आणि जपानच्या दौऱ्यावरून आलो असं त्यांनी सांगितलं. त्यांनी हे बोलता सभागृहात टाळ्या वाजायला लागल्या. मोदी या टाळ्या वाजवणाऱ्या लोकांना मध्येच थांबवत म्हणाले की मी गेलो होतो याची तुम्हाला खुशी होते की मी परत आलो याची खुशी होते? आता मोदींच्या या स्टेटमेंटचा नेमका अर्थ काय होतोय? म्हणजे मी परत आलोय त्याची तुम्हाला खुशी होते का, हे विचारण्यामागचा मोदींचा हेतू नेमका काय होता याबद्दल सध्या चर्चा होते. म्हणजे मोदी परत येऊ शकले नसते असं त्यांना सुचवायचं होतं का, अशी चर्चा होते. आता मोदींच्या या स्टेटमेंट नंतर त्यांची हत्या होणार होती का या प्रश्नानं जोर धरला. आता या चर्चांना बळ मिळालं ते बांगलादेशमध्ये घडलेल्या एका घटनेनंतर. काय झालं बांगलादेशमध्ये? तर मोदी ज्यावेळी चीनच्या दौऱ्यावर होते त्यावेळी बांगलादेशमध्ये एका व्यक्तीचा संशयास्पद मृत्यू झाला. तुम्ही म्हणाल की प्रत्येक देशात असे संशयास्पद मृत्यू हे होतच असतात, मग यात नवीन काय आहे? तर मेलेला व्यक्ती होता अमेरिकेचा एक सैन्य अधिकारी. आता तुम्ही म्हणाल की हा अमेरिकेचा सैन्य अधिकारी बांगलादेशात मारला गेला आणि मोदी तर चीनमध्ये होते, मग या गोष्टीचा नेमका संबंध काय आहे? तर हा अमेरिकन सैन्य अधिकारी मोदींची हत्या करण्यासाठी आणि भारतात अस्थैर्य निर्माण करण्यासाठीच बांगलादेशातून ऑपरेट करत होता असं बोललं जात आहे. आणि या संशयाला बळ देणारी गोष्ट म्हणजे या अधिकाऱ्याच्या संशयास्पद मृत्यूनंतर ज्या घडामोडी घडल्या त्या घडामोडी. तर काय घडलं बांगलादेशात? तर तारीख होती 27 ऑगस्ट 2025. या दिवशी ऑरवेल जॅक्सन नावाचा अमेरिकन सैन्य अधिकारी बांगलादेशची राजधानी असलेल्या ढाकामधल्या वेस्टिन हॉटेलच्या रूम नंबर 808 मध्ये चेक इन करतो आणि पुढच्या 3 दिवसात त्याचा मृतदेह याच रूममध्ये आपल्याला आढळून येतो. आता एखाद्या हॉटेलमध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्या ठिकाणचा पंचनामा होण्याची गरज असते, त्या व्यक्तीचा पोस्टमार्टम व्हायला पाहिजे होता, पण तसं काही झालेलं नाहीये. अमेरिकेच्या दूतावासातले काही अधिकारी हॉटेलमध्ये दाखल झाले आणि ते बॉडीचा पोस्टमार्टम न करताच बॉडी आपल्या ताब्यात घेऊन अमेरिकेला घेऊन गेले. सोबतच हॉटेलच्या रूमलाही कोणालाही हात लावू दिला गेला नाही. ऑरवेलच्या मृत्यूबाबत कुठेच बोलू नका अशी धमकी अमेरिकन अधिकाऱ्यांकडून हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना दिली गेली.
सोबतच मीडियामधून सुद्धा ही खबर गायब केली गेली. शिवाय अमेरिकेच्या दूतावासाचे आणखी काही अधिकारी या हॉटेलच्या रूममध्ये गेले आणि तिथं असलेलं सगळं सामान मोठमोठ्या बॅगांमध्ये भरून ते स्वतःसोबत घेऊन गेले. आता त्या बॅगांमध्ये नेमकं काय होतं? ऑरवेल जॅक्सनच्या मृत्यूचं नेमकं कारण काय होतं? त्याचा मृत्यू कसा झाला? त्याचा बांगलादेशमध्ये पोस्टमार्टम का झाला नाही? ही बातमी मीडियामध्ये येण्यापासून का रोखली गेली? हे सगळे प्रश्न आता जगभर विचारले जात आहेत. या सगळ्या संशयास्पद घटनाक्रमामुळं हा अमेरिकन सैन्य अधिकारी मोदींच्या हत्येच्या कटाचा सूत्रधार होता अशा चर्चांनी जोर धरलाय. सोबतच अमेरिकेच्या गुप्तचर संस्थांच्या सांगण्यावरूनच हा अधिकारी मोदींची हत्या करण्यासाठी बांगलादेशमध्ये आला होता आणि रशियन गुप्तचर यंत्रणांना या कटाचा सुगावा लागल्यामुळंच पुतीन यांनी मोदींचा जीव वाचवला आणि त्यासाठीच पुतीन आणि मोदी त्या कारमध्ये अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ बसले होते असंही बोललं जात आहे. अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणांनी मोदींची हत्या करण्याचा आणि भारतात अस्थैर्य निर्माण करण्याचा कट रचला होता या आर्ग्युमेंटवर अनेकांचा विश्वास सुद्धा बसतोय. त्याचं कारण म्हणजे अमेरिका आणि भारतामध्ये ताणले गेलेले संबंध हे त्यामागचं कारण आहे. कारण अमेरिका हा रशिया आणि चीनला स्वतःसाठी सर्वात मोठा धोका मानतो आणि या दोन्ही देशांना रोखण्यासाठी अमेरिकेला आशिया खंडात एक तगडा साथीदार पाहिजे आणि भारतात ती क्षमता आहे असं अमेरिकेला वाटतं. पण भारतानं आपल्या आदेशाप्रमाणे वागावं, आपण सांगतो तसंच परराष्ट्र धोरण ठेवावं अशी अमेरिकेची इच्छा आहे. पण भारत तसं करायला नकार देतोय. मग रशियन तेलाच्या आयातीचा मुद्दा असेल किंवा रशिया आणि चीनसोबत संबंध कमी करण्याचा मुद्दा असेल, भारत अमेरिकेच्या दबावासमोर झुकायला तयार नाहीये. त्यामुळं मोदींना संपवून अमेरिकेच्या समोर झुकणारं सरकार हे भारतात स्थापन करण्याचा अमेरिकेचा प्रयत्न आहे अशी शक्यता नाकारता येत नाही. अमेरिकेचा गेल्या काही काळापासूनचा इतिहास जरी आपण बघितला तरीही ते मोदींच्या हत्येचा कट रचू शकतात असा तर्क मांडायला जागा आहे. कारण भारताच्या शेजारी असलेल्या बांगलादेशमधलं शेख हसीना यांचं सरकार पाडणं असो, नेपाळमध्ये झालेल्या जेनजी प्रोटेस्टमधला हात असो किंवा पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना जेलमध्ये टाकणं असो, या सगळ्या गोष्टींच्या मागे अमेरिकन गुप्तचर यंत्रणांचा हात होता असंच सांगितलं गेलं. त्यामुळं भारत जर अमेरिकेसमोर झुकत नसेल तर भारतात सुद्धा असाच प्रयत्न केल्याची किंवा तो प्रयत्न अजूनही सुरू असण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही.
आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर सोशल मीडियावर मोदींच्या हत्येच्या कटाबद्दल ज्या चर्चा होत आहेत त्या चर्चा तुम्हाला खऱ्या वाटतात का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.